हाय, हॅलो, नमस्कार. आज जरा कंटाळवाणाच दिवस गेला आहे माझा. जस्ट ऑफिसमधून आली आणि म्हटलं चेंज करायच्या आधी फ्रेश होऊ. चेंज मी करणार नव्हती कारण आम्हाला आहे ना डीमार्टमध्ये जायचं होतं ग्रॉसरी शॉपिंगसाठी. रविवारी जरा बाहेर जाण्याचा प्लॅन झाला होता, जो तुम्ही बघितलाच असेल मागील ब्लॉगमध्ये. त्यामुळे डीमार्ट कॅन्सल करावं लागलं होतं. तर आज म्हटलं यांना पण सुट्टी होती, तर म्हटलं आज जाऊन येऊ. आज पण माझा डीमार्टला जायचा काही असं मन होत नव्हतं, पण मी विचार केला आज नाही गेलं तर मग ते पुढे रखडत राहणार, संडेशिवाय पर्याय नाही आहे. आणि नंतर मग टू व्हीलरवर ग्रॉसरी घेऊन यायची म्हणजे मला खूपच त्रास होतो. म्हणून हे बोलले की मला सुट्टी आहे तर जाऊन येऊया, आज लेट झालं तरी चालेल, कारण जेवणाचं पण आज टेन्शन नव्हतं. काल संडेचं जरा नॉनव्हेज वगैरे उरलेलं होतं, त्यामुळे म्हटलं की आहे ते नॉनव्हेज होऊन जातं त्यांना, आणि मी सं मंडेला खात नाही, त्यामुळे मला व्हेज होतं दुपारी केलेलं, तर मी तेच खाणार होती. तर वेळ असा होता पण मन होत नव्हतं काहीच करण्याचं आज, म्हणून मग म्हटलं हो नाही हो नाही चाललं होतं, बघूया. तर मी आता चहा ठेवून फ्रेश व्हायला गेली होती. म्हटलं फ्रेश होईपर्यंत आहे ना चहा उकळी उकळून येईल आणि मग मी चहा वगैरे घेते. बाहेर जायचंच होतं म्हणून मी चेंज नाही केलं आहे, तोच ड्रेस राहून दिला. परत नंतर चेंज करायचा मला कंटाळा येतो म्हणून राहून दिला आहे तो ड्रेस. तोंड हातपाय धुतले आणि लगेचच दिवाबत्ती करायला घेतली. दिवाबत्ती करून थोडा वेळ बसणार होती, कारण बिलकुलच मन होत नव्हतं आणि उदास फील होत होतं, माहीत नाही का ते. तर म्हटलं दिवाबत्ती करून घेऊ, चहा घेऊ, थोडा वेळ बसू, टी व्ही बघू, कारण उद्या तरी पृथ्वीचा पेपर नव्हता. आजच तो पेपर देऊन आला होता, मराठीचा पेपर, तर उद्या त्याला सुट्टी असणार आणि त्यानंतर मंगळवारी पेपर आहे. एक पेपर झाला की सुट्टी असते त्यांना, त्यामुळे मग आज मला जास्त टेन्शन नव्हतं म्हणून पण मग मी नंतर रेडी झाली. म्हटलं जाऊनच येऊया, कारण उद्या म्हणजे मंगळवारी जायचं जर ठरलं तर मग नॉनव्हेजचं जेवण प्लस याचा अभ्यास घ्या, या सगळ्या गडबडीमध्ये नाही होणार डीमार्टला जायला पण, म्हणजे मग ते रखडलंच असं. आणि घरात काही गोष्टी नव्हत्या ज्या मला पाहिजे होत्या, त्यामुळे मग फायनली यांना म्हटलं जाऊनच येऊया. तर आता इथे मी ना चहा घेत होती, चहाबरोबर बिस्किट किंवा खारी असं चाललं होतं माझं खाणं. तर खारी मी कधीतरीच घेते, असं रोज वगैरे काही खात नाही खारी चहा वगैरे, कधी वाटलं तरच आणते आणि खाते. तर चहा वगैरे घेतला आणि ना माझी लिस्ट रेडी नव्हती. मी डीमार्टला कधीच अशी जात नाही, लिस्ट बनवूनच जाते, बिना मतलबच्या गोष्टी घेतल्या जातात विदाऊट लिस्ट गेलं तर. त्यामुळे मी जाण्या अगोदर ना लिस्ट बनवूनच घेते. लिस्ट पण मी अंदाजे बनवत नाही, मी पहिले चेक करते घरामध्ये काय आहे काय नाही आहे, कोणती वस्तू किती प्रमाणात आहे, त्याप्रमाणेच मी लिस्ट बनवून वस्तू घेते. आणि छोटं मोठ्या गोष्टी काही लागल्यामध्ये आधी तर मग इथेच सोसायटीजवळच एक ग्रॉसरी शॉप आहे, तिथून घेते. आणि याआधी पण मी ना तिकडून ग्रोसरी भरत होती, पण किराणा शॉपमध्ये ना ग्रोसरींना ना बऱ्याचदा ना किडे लागलेले असतात आणि मग ते घरात आणलं की आपण अजून घरात स्टोअर ठेवतो. आणि मी एक वर्किंग वुमन आहे, त्यामुळे मला जास्त लक्ष दिला जात नाही. जेव्हा यूज असतं तेव्हाच मी गोष्टी काढते. तर त्यावेळेस ना बघितलं बऱ्याचदा मी की कीड लागलेली असते, मग तो डबल काम होऊन जातो, मला डबल कुटाणा होतो. मग यापेक्षा ना डीमार्टमधून मला ला आणलेल्या परवडतात गोष्टी, थोड्या प्रमाणात लागतात मला, त्यामुळे मला ते परवडून जातात. फॅमिली नाही आहे, फॅमिली असेल तर जरा क्वांटिटी जास्ती ठेवावी लागते घरात, पण मला कसं ना अर्धा पाव किलो खूप झालेत महिनाभरासाठी, त्यामुळे मग मला डीमार्टच कम्फर्टेबल आहे. आणि तिथलं आणलेले जे पण डाळी वगैरे ज्या आहेत ना त्या व्यवस्थित राहतात, फ्रीजमध्ये ठेवायची गरज पडत नाही, डब्यांमध्ये त्याला कीड पण लागत नाही, व्यवस्थित राहतात डब्यांमध्ये. म्हणून मग मला डीमार्टच कम्फर्टेबल वाटतं या सगळ्यांसाठी. आता मी इथे ना एक एक गोष्टी चेक करत होती, काय आहे काय नाही, काय किती आहे, डबे वगैरे ओपन करून बघत होती. फ्रीजमध्ये जे सामान मसालेज वगैरे आहे, जे आपण पॅकेटचे मसाले असतो ना, ते चेक करत होती. ते करून लिस्ट बनवून झाली आणि मग मी लगेचच यां हे निघाले होते खाली, यांच्याबरोबर मी लगेच निघाली होती जाण्यासाठी. आम्ही निघालोच लेट, आठ वाजले होते. आणि ॲक्च्युली पहिल्यांदा आमचा प्लॅन नव्हता पृथ्वीला घेऊन जायचा, पण म्हटलं त्याला घेऊन नाही गेलं ना मला लेट झाला तर हा खाली एवढा वेळ खेळत बसेल, म्हणून मग नंतर म्हटलं की त्याला तू पण चल.
लवकर ये हं, लवकर ये, गाडीत बसूनच ये.
तर तो किती एक्साइट झाला होता बघा जाण्यासाठी. त्याला डीमार्ट म्हटलं ना, आणि ते पण पप्पाबरोबर, तर त्याला माहिती आपल्याला काही ना काही भेटणार तिकडून, त्यामुळे तो पण रेडी झाला यायला.
आणि नाईन पॉईंट फाय, मग त्याच्यानंतर टेन, मग सिक्स, मग दुसरा मग लास्टमधलं मला याच्या हे भेटलंय बघ, Ten out of ten.
हम्म.
Finally आम्ही पोचलो डीमार्टला. ॲक्च्युली घरापासून पंधरा मिनटाच्या अंतरावरच आहे, पण टू व्हीलरमध्ये खूप वेळ लागतो यायला. आज सोमवार आणि तो पण संध्याकाळचा टाईम, त्यामुळे डीमार्टला गर्दी कमी होती. नाहीतर मला फक्त संडेलाच जमतं जायला, आणि ते पण दुपारी, तर न भरपूर पब्लिक अशी डीमार्टमध्ये असते. मी लिस्ट बनवून आणलेलं सगळं सामान माझं घेऊन झालं होतं, फक्त एक दोन एक्स्ट्रा झालं होतं जे गरजेचं होतं ते मी घेतलं होतं पृथ्वीसाठी. आणि पृथ्वी आणि त्याचे पप्पा इकडे जरा बघत होते बाकीच्या गोष्टी, तोपर्यंत मी हे माझं आवडतं सेक्शन बघत होती.
मी पकडलंय, घे. चला तिकडे कुठे चालला? हळूभर काय पृथ्वी.
डीमार्टला आलं ना की पॉपकॉर्न आणि तिकडची सॉफ्टी खाल्ल्याशिवाय आम्ही कधी घरी जात नाही.
असा कसा चाललाय गोंडू तू?
पण आज झालं असं की लेट झालं होतं, नऊ वाजत आले होते, त्यामुळे त्यांचा स्टॉक पण संपला होता. त्यामुळे पॉपकॉर्न पण नाही आणि आईस्क्रीम पण भेटली नाही. त्यामुळे पृथ्वीचं जरा मन नाराज झालं होतं. तसंच मग आम्ही पटकन पार्किंगमधून सामान ठेवलं आणि गाडी घराकडे घेऊन निघालो, कारण खूपच लेट होऊन गेलं होतं. तर घरी पोचलो आणि जेवण रेडी होतं, त्यामुळे जास्त असं काही टेन्शन नव्हतं जेवणाचं. फक्त गरम करायचं होतं आणि जेवायला बसायचं होतं.
ड्रिंक पीते हुए मैंने अपने बैट कॉलोनी के मिशन के बारे में बात की और यहाँ उस लोकेशन को अच्छी तरह जानते हैं।
तर बघा मी आली, चेंज केलं आणि लगेचच जेवायला बसलो होतो. पृथ्वीचं जेवण झालं होतं, तो इथे जस्ट झोपला होता, टी व्ही बघत होता.
मुझे तेज के
त्यानंतर त्याला झोप लागून गेली, मग मी त्याला बेडरूममध्ये टाकलं आणि मी राहिलेली कामं करायला घेतली होती.
अंधेरे में पतला रास्ता एक चौड़ी टैवर्न में
भांडे उचलून ठेवले ओठ्यावर आणि सगळ्यात पहिले ना झाडू मारून घेतला, कारण भांडे धुतले तर भांड्याचं पाणी सगळं खाली पडतं आणि ते कचरा जो असतो ना तो सगळा पाण्याला चिपकून बसतो, ते डबल कामं होतात.
यहाँ हार्ड से लेकर कितने अच्छे हैं और कैसे ये और बेहतर हो सकती है।
तर म्हटलं सगळ्यात पहिले आपण झाडूच मारून घेऊ आणि त्यानंतरच भांडे धुवू.
अगली बार मैं अपने एक्सट्रीम अफ्रीकन सवारी के एपिक फाइनल स्टेज में पहुंचूंगा।
असं बघायला गेलं तर आज माझे खूपच कामं पेंडिंग होते, पण बाहेर गेलं की टाईम होतोच हा, आणि ते पण डीमार्टला गेलं म्हणजे टाईम होणारच होता.
यहाँ तो मेरे लिए वाकई एक सपना असल की दुनिया में घूमते हुए से कहीं ज्यादा खतरे जिनको कई चैलेंजेस का सामना करना।
तर मी बघा आणलेल्या पिशव्या सगळ्या साईडला ठेवून दिला, कारण आता मला वेळच नव्हता ते किराणा सॉर्ट करून डब्यांमध्ये वगैरे ठेवणं. तर मी जेवण वगैरे झालं होतं, तर म्हटलं पहिले ओटा वगैरे क्लीन करून भांडी धुवून घेऊया. आणि हॉल तर मी क्लीन केला होता, भांडे पटापट धुवायला घेतले, कारण कंटाळ येत होता मला आज खूपच जास्ती. आधी कधी मला भांडी धुवायचा कंटाळा येत नव्हता, पण हल्ली ना खूपच भांडी पडायला लागले. सकाळचे कधी मला टाईम नाही भेटला सकाळची भांडी धुवायला तर मी सोडून जाते. दुपारच्या जेवणाचे असतात या लोकांचे, त्यात रात्रीचे पण असतात, तर असं कंटिन्युअसली तो टोप भरून जातो. कधी कधी टाईम भेटला तर मी आल्या आल्या संध्याकाळी भांडीही धुवून टाकते दुपारचे, मग रात्रीचे जेवणानंतरचे नंतर धुते. पण आता कधी कधी टाईम भेटतच नाही मला, तर मग मी सगळे एकदमच धुवून टाकते. आत्ता पण तसंच झालं होतं, दोन्ही ज टाईमचे भांडे मी एकदमच धुवून घेतले आणि ओटा वगैरे किचन क्लीन केला. हे बघा ॲप्रॉन असून पण मी ॲप्रॉन वेअर करत नाही, म्हणून माझे कपडे ओले होतात भांडी धुताना. तर आता बघा मला वाटलं कामं संपले, पण कसले संपले. सगळ्यात जास्त कंटाळवाणं काम जे आहे कपड्यांच्या घड्या घालणं, तर ते सगळ्यात एंडलाच असतं माझं. तर संडेचा प्लॅनमुळे माझं सगळं कपडे वगैरे राहिले होते धुतलेले, कपड्यांचे घड्या वगैरे घालणे, तर मी पटापट आवरलं, कारण लेट झालं होतं, बारा वाजत आले होते. तर म्हटलं पटापट कपड्यांच्या घड्या घालू, जागेवर ठेवून देऊ आणि मगच झोपायला जाऊ, कारण कपडे ना मग सकाळी वेळेवर सापडत नाही आणि ते बेडरूममध्ये पडून राहतात तसेच. ते बघा इथे माझं किचन आवरून झालं आणि हा तो किराणा, तो आता मला कधी वेळ भेटेल लावायला सांगता येत नाही. आजचा व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.